भावपूर्ण निरोप. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि आठव्या राष्ट्रीय पोषण माह अभियानाचं उद्घाटन. शाश्वत आणि हरित पोलादाच्या दिशेने होणारं संक्रमण म्हणजे केवळ एक आर्थिक उद्दिष्ट नसून हे राष्ट्रीय प्राधान्य असल्याचं केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांचं प्रतिपादन. आणि बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रारूप प्रभाग रचनेवरील प्राप्त 494 हरकती आणि सूचनांवरील सुनावणी पूर्ण. या होत्या गेल्या महिनाभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबई जिल्ह्याचे प्रतिनिधी विनीत मासावकर.
मुंबईत गणेश चतुर्थीला आलेल्या गणरायाला अनंत चतुर्दशीला भाविकांनी वाजत गाजत उत्साहानं निरोप दिला. बृहन्मुंबई महानगरपालिकेने मुंबईतल्या जुहू, दादर, गिरगाव आदी चौपाट्या तसंच कृत्रिम तलावांमध्ये सार्वजनिक आणि घरगुती श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी तयारी केली होती. सार्वजनिक गणपती 2690, घरगुती गणपती 26,065 आणि 307 गौरी अशा एकूण 29,062 मूर्तींचं विसर्जन चौपाटी आणि कृत्रिम तलावांमध्ये करण्यात आलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे 10,000 अधिकारी कर्मचारी, निर्माल्य कलश, नियंत्रण कक्ष, निरीक्षण मनोरे, विद्युत व्यवस्था, रुग्णवाहिका, प्रथमोपचार केंद्रे, तात्पुरती शौचालय, फ्लड लाईट्स, सर्च लाईट्स, आपत्कालीन तयारीसाठी अग्निशमन दलाची वाहनं आणि कर्मचारी आदी व्यवस्था केली होती. श्री गणरायाला गणेश भक्तांनी विधिवत आणि भक्तिमय वातावरणात निरोप दिला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि आठव्या राष्ट्रीय पोषण महाअभियानाचं उद्घाटन करण्यात आलं. मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण केंद्रातून केंद्रीय आयुष राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि दहिसर इथून केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल, बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी आदी मान्यवर उपस्थित होते. स्वस्थ नारी सशक्त परिवार विशेष अभियान अंतर्गत बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं देण्यात येणार असलेल्या 75 रुग्णवाहिकांपैकी 5 रुग्णवाहिकांचं प्रातिनिधिक स्वरूपात वाटप करण्यात आलं. पोलाद उद्योग देशाच्या शाश्वत आणि हरित औद्योगिक विकासाच्या केंद्रस्थानी आहे, असं केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी प्रतिपादन केलं. मुंबईत केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते AIIFA Stilex 2025 the steel Mahakumbh चे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंतही उपस्थित होते. या कार्यक्रमात 7 सामंजस्य करार झाले. पोलादाच्या उत्पादनातील वाढीसोबतच या क्षेत्रातही शाश्वतता आणणं हेच भारताचं पुढचं उद्दिष्ट आहे. आज हरित पोलादाची नवी बाजारपेठ तयार झाली आहे. या बाजारपेठेवर भारताचं वर्चस्व निर्माण व्हावे या दिशेनेच भारताची धोरणात्मक वाटचाल सुरू असून प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वात हे ध्येय पूर्ण करणं ही सर्वांचीच जबाबदारी असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रारूप प्रभाग रचनेवरील प्राप्त एकूण 494 हरकती आणि सूचनांवरील सुनावणी पूर्ण झाली. मुंबईतील यशवंतराव चव्हाण केंद्रात 3 दिवस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाराष्ट्र शासनानं नियुक्त केलेले प्राधिकृत अधिकारी म्हणून राज्याचे अप्पर मुख्य सचिव गृह इक्बाल सिंह चहल, बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी, विशेष कार्य अधिकारी निवडणूक विजय बालमवार, सह आयुक्त निवडणूक आणि करनिर्धारण आणि संकलन विश्वास शंकरवार, सहाय्यक आयुक्त करनिर्धारण आणि संकलन गजानन बेल्लाळे आदी अधिकारी उपस्थित होते. जिल्हा वार्तापत्रासाठी विनीत मासवकर, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.
आकाशवाणीचं हे छत्रपती संभाजीनगर केंद्र आहे.